वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभ निर्विघ्नं कुरु मे.
हे ॲक्च्युली पूर्ण आमचं डेकोरेशन आम्ही इको फ्रेंडली आणि रिसायकलेबल बायोडिग्रेडेबल मटेरियलनी केलं आहे. इकडे तुम्ही बघू शकाल, ह्या माळा आम्ही गेल्या वर्षी पण वापरलेल्या, आम्ही वर्षानुवर्ष वापरत असतो.
साहेबांनी जो आज जो उपक्रम राबवलेला आहे तो एकदम उत्कृष्ट आहे सजावटीचा. त्यामुळे लहान पोरांना आणि जे डेकोरेशन केलेले आहे त्यांना वेगवेगळे प्रे प्रेरणा भेटत असतात.
Kudalkar साहेबांनी हा जो उपक्रम राबवला आहे, आता घरगुती डेकोरेशनच्या स्पर्धा केल्या आहेत, त्यामुळे सगळ्यांनाच जरा.